कोकण रेल्वे प्रवासी संघटना सावंतवाडीच्या पाठपुराव्याला यश मिळालं असून सावंतवाडी रेल्वे स्थानकावरती लवकरच दोन लिफ्ट बसवण्यात येणार आहेत. यामुळे वृद्ध, दिव्यांग, लहान मुलं आणि महिला प्रवाशांना प्लॅटफॉर्म एक आणि तीनवर चढणं उतरणं सोयीचं होईल. कोकण रेल्वे प्रवासी संघटनेनं यासाठी पाठपुरावा केला होता, त्याला यश आल्याची माहिती सचिव मिहीर मटकर यांनी दिली आहे. पाहूयात.
नमस्कार. सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजेच आपल्या प्रजासत्ताक दिन निमित्त कोकण रेल्वे प्रवासी संघटना सावंतवाडीने रेल रोको आंदोलनाचा पावित्र्य घेतलेला आणि त्याच आंदोलनाचं फलित म्हणून सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी कोकण रेल्वेने प्रवासी संघटनेसोबत एक बैठक आयोजित केलेली. त्या बैठकीत अनेक मागण्या आम्ही अनेक मागण्या समोर ठेवलेल्या आणि त्या मागण्यांपैकी दोन मागण्या आज कोकण रेल्वेने आपल्या कॅपिटल एक्सपेंडिचरमधनं दोन हजार पंचवीसच्या कॅपिटल एक्सपेंडिचरमधनं पूर्ण केलेल्या आहेत. त्या मागण्यांपैकी लिफ्ट आणि एकशे सत्तर मीटरची आपल्या स्टेशनवर शेड असे दोन मागण्या ह्या कोकण रेल्वेने आपल्या पूर्ण केलेल्या आहेत. तर मी ह्या लढ्यात सामील असलेल्या प्रत्येक कोकणवासियांचे आणि लोकप्रतिनिधींचे जाहीर आभार मानतो आणि असाच आपला लढा हळूहळू करून यशस्वी करूया आणि आपल्या सावंतवाडी टर्मिनसचं भविष्य किंवा आपल्या सावंतवाडी टर्मिनसचं स्वप्न हे लवकरात लवकर आपण कोकणवासियांच्या सेवेत आणूया अशी मी तुमच्याकडे आशा बाळगतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.